नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित गूढ व bhaykatha संग्रह मैफल. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे सारंगीवाला. कथा सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवर मेंबर्स ओनलीसाठीचे व्हिडिओ सुरू झालेत. त्यामध्ये आपण रत्नाकर मतकरींचं गोंधळ हे अतिशय सुंदर, हलकं फुलकं, छान अनुभव कथा असणारं पुस्तक वाचतोय. तर ते तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलचे मेंबर होऊ शकता. तर वळूयात आपल्या आजच्या व्हिडिओकडे. मोठी माणसं ना कधी कधी त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत बसून काही किस्से रंगवत असतात आणि ते ऐकून आपल्याला असं होतं की बापरे, असं काहीतरी घडतं का, किंवा हे फक्त मोठ्या लोकांसोबतच होतं का, किंवा आपल्यासोबत असं काहीतरी झालं तर. अशा या किस्स्याची ही कथा ऐकूयात, सारंगीवाला. सदतीस अडतीसमध्ये त्यावेळच्या इंग्रजी चौथी पाचवीत केव्हा तरी आल्यावर आमच्या क्रमिक पुस्तकात सारंगीवाला कविता आली. नवीन पुस्तक आणलं की जशी सगळीच मुलं आधी मोठ्या उत्सुकतेने हाताळतात, वास घेतात, चित्रगोष्टी पाहतात, तसं मीही ते पुस्तक पाहत असताना एकदम ती कविता आणि त्यावरचं चित्र समोर आलं होतं. सारंगीवाला उभ्याने रस्त्यावरून चालला होता. पाठमोरा होता, त्याची मान वर केलेली होती. मग ती कविता वाचली. त्यावेळी अर्थात शब्दशः अर्थ घेण्याचंच वय होतं. कवितेचा शेवट आला. त्यात कवीने ते कल्पित रहस्य तसंच ठेवलं होतं. मी पुस्तक मिटलं. माझी आठवण मागे पाच सहा वर्ष तरी मागे गेली. एकोणीसशे तेहतीस, आता साल तरी कुठे आठवतं. मी केवढा असेन, सात, जास्तीत जास्त आठ वर्षांचा. शनिवारची रात्र, रात्रीचे बारा वाजून गेलेले. मैफल संपलेली. आताही इतक्या वर्षांनंतर डोळ्यांसमोर तो देखावा बारीक सारीक तपशिलांसह जसाचा तसा येतो. लोकांच्या बसण्या उठण्याने चुरगळलेलं लाल भडक जाजम, चकचकीत टांगत्या दिव्याखाली पितळी पानाचं तबक, भिंतीला ओळीने लावून ठेवलेले पांढरे लोड, एका बाजूला कॉफीच्या कपबशा. दर शनिवारी रात्री नऊ ते बारा आमच्याकडे एक लहानशी घरगुती मैफल असायची. धारप मास्तरांकडची शनिवारची रात्र त्यावेळी पुण्यात सर्वांना माहीत होती. इतर सर्व मंडळी उठून गेल्यावर अगदी नेहमीची अशी खाशी मंडळी मागे राहायची. काही नावं आणि चेहरे अजूनही स्मरणात आहेत.
काळ्या हौदाजवळचे पेठे मास्तर, तुळशीबागेसमोरचे बाबूराव फडके, शनिवारातले तांबे शास्त्री, भारत गायन समाजचे शंकरबुवा आष्टेकर, पत्र्या मारुतीजवळचे मुरुडकर, फुटक्या बुरुजाजवळचे ओंकार, शनिपाराजवळचे बर्वे आणि अर्थात शास्त्रीबुवा. खरं नाव भिडे, पण त्यांना सगळे शास्त्रीबुवाच म्हणत. मी यांना कधीही हातात वाद्य धरलेलं पाहिलं नाही की कधी बैठकीत सूर लावलेला पाहिला नाही. पण मला नाही वाटत शास्त्रीबुवांशिवाय शनिवारी मैफल व्यवस्थित पार पडली असती. शनिवारी संध्याकाळपासून ते आमच्याकडे येत. छप्पर दिवा साफ करून काच पुसून वात साफ करावी, जाजमं बाईकडून झटकून घ्यायची, मंडईतून नारळ, हार, पानं, सुपाऱ्या, कात, चुना आणायचा, भट्टीवरून कॉफीसाठी दूध आणायचं आणि हे सर्व झाल्यावर बैठकी नीट आहेत का हे पाहायचं. रात्री अकराला नारळ फोडून तुकडे करून प्रसाद वाटायचा, मग कॉफी करायची. वडिलांनी तिकडे कधीही लक्ष दिलं नाही असे हे शास्त्रीबुवा. वास्तविक रात्री इतक्या उशिरापर्यंत जागत बसायची आम्हाला कधीही परवानगी मिळायची नाही. पण मी एका कोपऱ्यात अंग चोरून बसलो होतो. वडील अंध होते. माझा आवाज ऐकल्याशिवाय त्यांना मी तिथं आहे हे समजलंच नसतं. शास्त्रीबुवांना माहीत होतं मी तिथं आहे. एवढंच काय, खोबरं वाटताना डोळे मिचकावून त्यांनी माझ्या हातावर एकाच्या ऐवजी दोन तुकडे ठेवले होते. <laughs> लहानपणी आपली अशी कल्पना असते की मोठी माणसं आपण आसपास असताना जशी वागतात ना तशी आपण नसताना वागत नाहीत. त्यांचे काहीतरी वेगळेच व्यवहार चाललेले असतात. त्यांच्या या अपरिचित विश्वात मला हा असा चोरटा प्रवेश मिळाला होता. त्यांच्या हालचाली, आविर्भाव, त्यांच्या गप्पा सर्व काही मी अत्यंत एकाग्रतेने पाहत होतो, ऐकत होतो. त्यावेळी त्या मोठ्यांच्या गप्पांत तो विषय कसा आला हे अर्थात मला समजलं नाही. आता समजतं की संभाषण या रेषेवरून नेहमीच घरंगळत जात असतं. एखादा लहानसा धक्कासुद्धा त्याला या वेगळ्या चाकोरीत ढकलायला पुरेसा ठरतो. पण एखाद्या सात आठ वर्षांच्या मुलाची कल्पनासृष्टी आणि उत्सुकता उद्दीपित व्हायला यापेक्षा दुसरं काय हवं होतं? गप्पा अनैसर्गिक, चमत्कारिक अनुभवांवर आल्या होत्या. दोन अडीच वर्षांपूर्वीची गोष्ट आहे गोपाळराव, कोणीतरी सांगत होतं. असाच शनिवार होता. असे तिघं चौघं मिळून आम्ही तुमच्याकडे निघालो होतो आणि वाटेत चौकात जादूचे प्रयोग चालले होते. आमच्यासारखी सभ्य माणसं पाहून त्यांनी आम्हाला खुर्च्या दिल्या. त्याचे पत्ते, रुमाल आणि ससे यांचे प्रयोग झाल्यावर त्याने हवा तो खाण्याचा जिन्नस काढून त्याचा प्रयोग केला. हा ओंकार अतिउत्साही, तो स्टेजवर गेला आणि शनिवार होता म्हणून त्याने खिचडी मागितली साबुदाण्याची.
तो म्हणतो की अगदी गरम गरम खिचडी काढून दिली ना त्या जादूगारानं. कुठल्या तरी हॉटेलमध्ये बनत असलेली खिचडी त्याने त्याच्या कलेने उचलली असणार, कोणीतरी म्हणालं. पण म्हणजे ती जादूच नाही का? <laughs> आणखी कोणीतरी म्हणालं आणि एकच हशा पिकला. आमच्या ताईला आलेला अनुभव यापेक्षा विचित्र आहे, कोणीतरी म्हणालं. ती आणि वाड्यातल्या आणखी दोघी तिघी अधिक मासात का कार्तिक मासातील असे पहाटेच्या नदीवर स्नानासाठी जायच्या. तशी वाट अगदी सरळ, गवत्या मारुतीवरून आप्पा बळवंत चौकात, मग मेहुणपुऱ्यातून सरळ आपटे घाटावर. कोणीतरी एकजण उठून बाकीच्यांना हाका मारायची. तशाच त्या पहाटेच चौघी निघाल्या. ताई सांगते की दोन चौक ओलांडले तरी रस्त्यात कोणीच जसं दिसेना तसं नवल वाटायला लागलं. शनिवारापाशी वळून सरळ रस्त्याला लागल्या. पार शेवटपर्यंत शुकशुकाट. मग मात्र कसंसंच वाटायला लागलं. गवत्या मारुतीपर्यंत त्या आल्या. त्यांच्या कानावर आता म्हणे प्रथमच एक कसला तरी आवाज आला. चपला बुटांचं नाही हो, पण आडव्या रस्त्याने, म्हणजे कन्याशाळेकडून फरासखान्याकडे जाणाऱ्या रस्त्याने काहीतरी येत होतं खास. आणि एकच नाही, घोळक्याच्या घोळका. कसला तरी खसखस खसखस आवाज, कसला तरी कटकट कटकट आवाज. आणि मग त्यांना ते दिसलं. त्या तिघी चौघींची तर पाचावर धारणच बसली. त्यांना काय दिसलं माहितीये? कोंबडे. साधे कोंबडे नाहीत, माणसाच्या कमरे एवढे, छाती एवढे, तीन तीन चार चार फूट उंच, तकतकत्या पिसांचे, खाली कटाकटा नख आपटीत चाललेले, डावी उजवीकडे पाहत चाललेले कोंबडे. ताई म्हणते एक मोठं झाड होतं, त्या झाडामागे पदरात तोंड लपवून त्या चुपचाप उभ्या राहिल्या. कोंबड्यांची ती अजब रांग आपल्या मार्गाने कटकट आवाज करत निघून गेली. कोठून आली होती, कोठे चालली होती, ते खरोखर कोंबडेच होते का आणखी काही होतं, देवासच ठाऊक. सगळीकडे शांतता झाल्यावर त्या जवळजवळ धावत पळतच वाड्यात परत आल्या. रात्रीचे दोन वाजले होते. पाच वाजून पाच मिनिटांऐवजी त्या पहाटेच कुणीतरी त्यांना एक वाजून पंचवीस मिनिटांनीच हाक मारली होती. ताई आणि बाकीच्या परत तरी आल्या. फारसे कधी न बोलणारे शास्त्रीबुवा म्हणाले, एकाहून एक थरारक गोष्टी ऐकून माझी काय अवस्था झाली असेल याची कल्पनाच केलेली बरी. कोठे जात असतील ते जात असतील, पण ते कोंबडे निदान माणसांच्या मागावर तरी नव्हते, माणसांची पारध तरी करायला आले नव्हते. शास्त्रीबुवांच्या शब्दांनी सर्वजण एकदम स्तब्ध झाले होते.
तुम्हाला माहितीये, आपल्या शहरातून रात्रीचे असे पारधी वावरत असतात. एकटी दुकटी भोळी बाबडी माणसं त्यांचं सावज बनतात, नाहीशी होतात. काय झालं, कुठं गेली, काही पत्ता म्हणून लागत नाही. असं नाही की कोणी त्याला पकडून मुसक्या बांधून तोंडात बोळे कोंबून देतं, मुळीच नाही. ती माणसं आपल्या पायांनी राजी खुशीने जातात, कारण त्यांच्यावर एक भूल पडलेली असते, मनावर मोहिनी पडलेली असते. ती माणसं स्वतःला विसरतात. मग शास्त्रीबुवा एकदम सर्वांच्याकडे वळले. पुण्यात रात्रीचा फिरणारा तो सारंगीवाला कोणी पाहिलाय त्याला? कसा दिसतो, दिवसा काय करतो, पोट कसं भरतो, कुठे झोपतो, कुठून आला, नाव काय, कोणाला काही माहिती आहे का? मुळीच नाही. आपलं पुणं छंदिष्टांचं शहर समजलं जातं ना. कोणी काही जगावेगळं केलं तरी तिकडे दुर्लक्ष करण्याची आपल्याला सवयच झाली आहे. मला या सारंगीवाल्याबद्दल कुतूहल होतं. असाच मी परत जात होतो तेव्हा त्याच्या सारंगीचे सूर कानावर आले. गोपाळरावांकडे इतके राग कानावरून जात असतात की मी मनातल्या मनात विचार करायला लागलो. सारंगीचे सूर अतिशय गोड होते. कसली तरी धून वाजवत होता. आधी गौड मल्हार होता, मग बागेश्रीवर गेला. पण सांगू का, राग एकाच वेळी ओळखीचा आणि अनोळखी वाटत होता. असं वाटलं की याला आता गाठलंच पाहिजे, समोर बसवून वाजवायला लावलं पाहिजे. कोणापाशी शिकलास हे विचारलं पाहिजे. त्या आवाजाच्या रोखानं मी जायला लागलो. पलीकडच्या रस्त्यावरून तो वाजवत चाललासा वाटे. चौकात यावं तर रस्ता दोन्ही दिशांना रिकामा. आवाज आणखी पुढच्या रस्त्यावरून यायचा. तिथं जावं तर आवाज मागच्या बाजूने यायचा. हा लपंडाव होता. मलाच दिशा उमगत नव्हत्या का तो हे मुद्दाम करीत होता? त्याला मला भेटायचं नव्हतं, तोंड दाखवायचं नव्हतं. किती वेळ ही लपवा छपवी, ही शिवाशिवी चालली होती हे काय मला आता आठवत नाही. शेवटी दमून मी एका दुकानाच्या फळीवर बसलो आणि अगदी शेजारच्या रस्त्यातून खमाजातली चीज वाजवत वाजवत तो दूर दूर निघून गेला. एक हात वर करीत शास्त्रीबुवा म्हणाले, पण थांबा, एवढ्यानं संपलेलं नाही. खरा सांगायचा भाग तर पुढेच आहे. मध्ये आमच्या वाड्याचे मालक, त्यांचा मुलगा, दोघी सुना असे सगळे नाटकाला चालले होते. मलाही त्यांनी आग्रह केला. बोडसांच्या दोन चिजा मलाही ऐकायच्या होत्या. नाटक रंगाला आलं. रात्री एकला तिसऱ्या अंकाच्या सुरुवातीला धाकट्या सुनबाईची प्रकृती एकाएकी बिघडली. मालक आणि त्यांचा मुलगा नाटकात रंगून गेलेले. सुनबाई मला माझ्या मुलीसारखीच होती. मी म्हणालो, मी घेऊन जातो तिला घरी तात्या.
आम्ही दोघं बाहेर पडलो. किर्लोस्कर थिएटर, फुटक्या बुरुजापाशी वळून कसब्यातून त्यांच्या घरची वाट होती. पाच पंचवीस पावलं चालल्यावर वेणूला बरं वाटायला लागलं. म्हटलं बरं झालं, अशा आडवेळी टांगा तरी कुठून मिळणार. आम्ही कसबा पोलीस चौकीवरून खाली गेलो. पन्नास पावलं जातो ना जातो तोच कानावर सारंगीचे सूर आले. अगं बाई, काफी नाही का हो काका? किती छान वाजवतोय नाही का? नुसतं ऐकायचं वेणू, तो काही आपल्याला दिसायचा नाही. नाही कसं काका, शेजारच्या रस्त्यावरून चाललाय नक्की, चला. मी काही बोललो नाही. काय होणार मला माहीत होतं. वेणू लगबगीनं चालली होती. मी तिच्या मागोमाग सावकाश चाललो होतो. ती चौकात पोहोचली. तो पहा चाललाय, या काका लवकर या. आणि ती उजवीकडे वळलीही. मला मला तिथे एकदम काहीतरी चमत्कारिक आणि धोक्याचं वाटलं. सारी भीडभाड सोडून धोत्राचा सोगा उचलला आणि अक्षरशः धावत निघालो. चौकात आलो. वेणू एव्हाना कितीतरी दूर पोहोचली होती. आधी आम्ही काही तालमीबाज लोक नाही आणि आता तर चाळीशी उलटून गेलेली. मी कसा पळत गेलो, रस्त्यात पडलो कसा नाही अजूनही समजत नाही. शेवटी धापा टाकत वेणूपाशी पोहोचलो. तिचा हात धरून तिला थांबवलं. काका जाऊ द्या मला, काका मला सोडा ना, ती म्हणत होती. मी तिचा हात धरून थांबवून ठेवली होती. अजून बोलता येत नव्हतं. पोटात उजव्या अंगाला विलक्षण कळ उठत होती. कपाळावर मानेवर घामाच्या धारा लागल्या होत्या. पाच सात मिनिटांनी माझी अवस्था बरीचशी ठाकठीक झाली. मग मी वेणूकडे पाहिलं. तिचा हात माझ्या हातात होता, पण नजर आणि सर्व लक्ष मात्र दुसरीकडे होतं. त्या सारंगीवाल्याकडेच होतं. हो, आता मला तो दिसत होता. आमच्यापासून दहा पावलांवरच उभा होता. अतिशय आर्त सुरात सारंगी आळवत होता. वेणूचा हात मी घट्ट धरून ठेवला नसता तर नक्कीच ती त्याच्याकडे गेली असती. वरच्या दिव्याचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. अशी ओढ, अशी आसक्ती, माणूस इतका बेभान विवश फारच क्वचित वेळा होतो. वेणू, इथूनच ऐकूया की आपण, पुढे कशाला जायला हवं? मी म्हणालो, हलक्या आवाजात म्हणालो. पण त्याच्या सुरांतूनही त्याला माझे ते शब्द ऐकू आलेसे दिसले. कारण वाजवणं न थांबवता तो सावकाश सावकाश वळला आणि आमच्याकडे यायला लागला. गज तारांवर फिरत होता किंवा असावा. दिवा वर होता, त्याच्या चेहऱ्यावर अंधार होता, पण तरीही तिथं काहीतरी दिसायला हवं होतंच की नाही. नाकाच्या, भुवयांच्या, कपाळाच्या काहीतरी अस्पष्ट सूचक रेषा.
तिथे काहीही नव्हतं, पण तसंही नाही, कारण तिथूनच काहीतरी आमच्याकडे रोखून पाहतंय असं वाटत होतं. तसा मी भित्रा नाही, पण तेव्हा त्या आडवेळी वेणूला घेऊन तिथं थांबणं मला अशक्य झालं. एकटा असतो तर काय केलं असतं? पण मला एकट्याला तो दिसलाच नसता. आधी नाही का त्याने मला एकदा लपंडाव करून दमवलं होतं? मी वेणूला म्हटलं, चल इथं थांबायचं नाही. आणि ती काही वेळी ओरडत असताना, हात मागे खेचत असताना तिला तशीच ओढत ओढत जवळजवळ पळतच मी आल्या वाटेने माघारी फिरलो. तो सारंगीवाला दृष्टीआड झाला. मग ते सूरही ऐकू येईनासे झाले. तेव्हा कुठे वेणूच्या अंगातला तो त्वेष, तो ज्वर सावकाश उतरला. तिला घरी पोहोचवून तिनं मोठ्या दाराला अडसर घातल्याचा आवाज आल्यावरच मी तिथून निघालो. तिला काय दिसलं होतं विचारलं नाही. सांगता आलंच असतं तरी कशावरून? ज्योतीकडे आकर्षिला जाणाऱ्या पतंगाला समजतं का की आपण कशासाठी मृत्यूला मिठी मारित आहोत? आणि त्या रात्री वेणूबरोबर मी नसतो तर ती कुठे भरकटत गेली असती? पुन्हा दृष्टीस तरी पडली असती का? आणि हे मी कोणासच सांगितलेलं नाही. कोणाचा विश्वास बसेल? तुमचा तरी बसलाय का? त्या विलक्षण हकीकतीनं माझं सर्वांग शहारून उठलं होतं. मोठ्यांच्या इतर गप्पा सुरू झाल्या. मी चोरपावलांनी वरच्या मजल्यावर गेलो. तिथं इतर भावंडांच्यात झोपलो. पण खूप उशिरापर्यंत झोप आली नाही. पहाटे स्नानसंध्या करून खांद्या कपाळावर भस्माचे पट्टे ओढून स्तोत्र पूजापाठ करणाऱ्या या शास्त्रीबुवांनी चौतीस पस्तीसमध्ये केव्हा तरी फर्ग्युसन कॉलेजचं कॅन्टीन चालवायला घेतलं. मोठा कलंदर विक्षिप्त माणूस. रोज रात्री आमच्याकडे बटाटेवडे, कचोऱ्या, साबुदाणा वडे, कशाचा ना कशाचा तरी गरमागरम पुडा घेऊन येत. कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या गमतीदार हकीकती सांगत. मी एकदा वडील खोलीत नसताना मोठा धीर धरून त्यांना विचारलं होतं, शास्त्रीबुवा, त्या सारंगीवाल्याची गोष्ट सांगितली ती खरी होती का हो? सारंगीवाल्याची गोष्ट? ते माझ्याकडे मिश्किल भुऱ्या डोळ्यांनी पाहत म्हणाले, अरे हो, तू चोरून बसला होतास की नाही त्या बैठकीला? मग ते एकदम गंभीर झाले. तू आता फार लहान आहेस वयाने, तुला या गोष्टी समजायच्या नाहीत. प्रत्येकाच्याच आयुष्यात असा एखादा सारंगीवाला येत असतो. त्याला चेहरा मोहरा नसतो, आगापिछा नसतो, नाव नसतं. त्याच्याकडून येत असते फक्त एक आर्त हाक. पण त्या हाकेला ओ द्यायला, त्या विलक्षण आसक्तीत जीव बेहोशीने झोकून द्यायला माणूस फार धीराचा असावा लागतो. असे किती असतील? फार फार थोडे.
बाकीचे त्या अनामिक रहस्याचा ध्यास मनात ठेवतात, जन्मभर नुसते हुरहुरत राहतात. ही होती आपली आजची कथा सारंगीवाला. नक्कीच तुमच्याही समोर काही ज्येष्ठांनी कधी कधी असे किस्से सांगितले असतील की आमच्या वेळी ना असं काहीतरी व्हायचं, आमच्या वेळी ना गर्दी नसायची, आमच्या वेळी रात्री ना भूतं फिरायची, आत्मे फिरायचे, किंवा त्यांच्या वडिलांना, त्यांच्या मित्रमैत्रिणींना आलेले अनुभव ते एकमेकांसोबत शेअर करायचे. असा कुठला किस्सा तुम्हालाही माहिती आहे का तुमच्या आईबाबांनी सांगितलेला? माझ्या आईबाबांनी, विशेषतः माझ्या बाबांनी माझ्या आजोबांचे खूप किस्से मला सांगितलेले आहेत. असे किस्से तुमच्याकडे असतील तर ते तुम्हाला नक्कीच या कथेमुळे आठवले असतील आणि जर तुम्हाला ते माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर ते नक्कीच कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर आजचं वाचन आवडलं असेल तर चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.